स्वातंत्र्यपूर्व काळात लोकमान्यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये इंग्रजांविरुद्ध लोकांना एकत्र यावं, त्यावेळेस जे काही निर्बंध होते, लोकांना एकत्र येता येत नव्हतं. अशा काळात लोकांना एकत्र येण्यासाठी एक मार्ग मिळावा या हेतूनं गणेशोत्सवाची त्या काळात स्थापना केलेली. कालांतराने त्याचं व्याप्ती मोठी होत गेली. आज महाराष्ट्राचा तो राज्य उत्सव म्हणून घोषित झालेला आहे. महाराष्ट्र काय, कर्नाटक असेल, गोवा असेल, गुजरात असेल, हरियाणा यासारख्या इतर राज्यांमध्ये सुद्धा हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करताना आपल्याला दिसतो आहे. धार्मिक सण साजरे करताना कुठंतरी आपली परंपरा ही बाजूला ठेवून आधुनिक पद्धतीचा वापर करत काही विभत्सपणा आणि लोकांना त्यामुळं होणारा त्रास या गोष्टी आपल्याला आता या काही वर्षानंतर जाणवायला लागल्या जातात. प्रामुख्याने यामध्ये डॉल्बीसारखी सिस्टीम, ज्याला आपण DJ Dolby म्हणतो, मोठ्या प्रमाणात त्याचा होणारा गमगमाट आणि त्यातून नागरिकांना होणारा त्रास हे आपल्याला प्रकर्षानं गेल्या काही वर्षानं जाणवले. त्यानंतर माननीय न्यायालयाने या संदर्भात काही विशिष्ट अशा अटी घालून दिल्या आणि त्या अटीच्या अनुषंगानेच तितक्या प्रमाणात डॉल्बी किंवा DJ वाजवण्याची परवानगी दिलेली. अशी परिस्थिती असतानासुद्धा काही मंडळी किंवा काही डॉल्बी चालक अगदी कोटी रुपये खर्च करून मोठमोठ्या डॉल्बी सिस्टीम आणल्या जातात, त्याच्या थाटात उद्घाटन होतो आणि त्या उद्घाटनाला त्या आमिषाला बळी पडून काही मंडळांकडून या डॉल्बीची सुपारी दिली जाते, घेतली जाते आणि मोठ्या प्रमाणात तो डॉल्बी वाजवली जाते. साताऱ्यासारख्या शहरामध्ये एक अशी घटना घडलेली होती की डॉल्बीमुळे एक भिंत किंवा एक इमारत कोसळली होती आणि त्यामध्ये काही लोकांचा मृत्यू झालेला. त्यानंतर साताऱ्यामध्ये डॉल्बी बंदी करावी अशी एक जनभावना निर्माण झाली, पण ती कालांतराने पुन्हा कुठेतरी थंड पडलेली. सध्या साताऱ्यामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात डॉल्बीचा गमगमाट काही महामानवांच्या जयंतीनिमित्त आपल्याला पाहायला मिळालं, काही उत्सवाच्या काळात पाहायला मिळालं. त्यामुळे एकंदरीत होणारा त्रास नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून, पण त्याला तितकंसं प्रतिसाद मिळत नव्हता. आणि अशातच काही ज्येष्ठ नागरिक संघटनांनी पुढे येत एक अशी मोहीम राबवली आणि ज्याचा परिपाक आज साताऱ्यामध्ये एकही डॉल्बी वाजत नाही आहे. ह्या ज्येष्ठ नागरिकांचं करावं तेवढं कौतुक कमी. ह्या ज्येष्ठ नागरिक संघटना असतील किंवा त्यांच्याशी संलग्न असलेल्या काही 15-16 संघटना आहेत, यांनी साताऱ्यामध्ये एक मोहीम राबवली आणि त्या मोहिमेच्या माध्यमातून साताऱ्यामध्ये आजच्या घडीस, काल गणेशांचं आगमन झालेलं आहे, पण साताऱ्यामध्ये डॉल्बी वाजलेली नाही. याचं सगळं श्रेय जातं ह्या ज्येष्ठ नागरिकांना. आणि हे ज्येष्ठ नागरिक आज दैनिक तरुण भारत, तरुण भारतने ही त्यांची लावलेली मोहीम आणि त्याच्यानंतर त्यांना पाठबळ देण्याचं, त्यांच्या भावना, जनभावना किंवा नेत्यांना आरसा दाखवण्याचं काम तरुण भारतने केलेलं. त्यामुळं आज ही सगळी ज्येष्ठ नागरिक मंडळ तरुण भारतच्या कार्यालयात आलेले. आपण त्यांच्याकडनं त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत की त्यांनी जी चालू केलेली होती मोहीम, या मोहिमेचं एकंदरीत त्यांना वाटलं होतं की इतकं यश मिळेल की जे चांगल्या युवकांना, चांगल्या लोकांना जमलं नाही ते काम या ज्येष्ठ नागरिकांनी आज साताऱ्यामध्ये करून दाखवलेलं आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ काय नेमकं त्यांच्या भावना आहे. गुरुजी, काय सांगाल?
मी जनार्दन घाडगे, पर्यावरणप्रेमी ज्येष्ठ नागरिक. सध्या विविध उत्सव, सार्वजनिक खाजगी उत्सवामध्ये जे DJ लेझरसारख्या यंत्रणेच्या वापरानं जनआरोग्याला, जनस्वास्थ्याला जे हानी पोचते, तर या सर्वच सातारा नव्हे, सातारा हा प्रतिकात्मक आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे चाललेलं आहे, ते हे लोकांचं आरोग्य अबाधित राहण्यासाठी हे कुठेतरी बंद व्हावं. पूर्वीसारखं उद्देशानं, ज्या उद्देशानं हा सुरू केला त्याचं पावित्र्य राखण्याचं तरुणांनी आणि सर्व जनतेने त्याचा पुढाकार घ्यावा, एवढंच वाटतं.
ताई, काय वाटतं की ही कल्पना कुठून आली की एकत्र सर्वांनी जमावणे अशी ही एक ही मुवमेंट उभी करावी?
हां, नमस्कार. मी पुणे ज्येष्ठ नागरिक संघ, राज्य ज्येष्ठ नागरिक संघाची प्रतिनिधी, सातारा जिल्ह्याची सुजाता अशोक कानेटकर. आणि डॉल्बीचा होणारा त्रास आपण मगाशी सांगितलं त्याप्रमाणे गेल्या वर्षी एक बोलेमामांचा मृत्यू झालेला आहे आणि तरुण पिढी ही आता कमकुवत होत चाललेली आहे. यातून आम्ही विचार असा केला की डॉल्बी पूर्ण बंद झाली पाहिजे आणि पूर्ण बंद होण्यासाठी प्रशासनाला जागं करणं गरजेचं होतं. यासाठी आम्ही मोर्चा वगैरे रॅली काढली भर पावसामध्ये. आता याच्यामध्ये आमचं काय नुकसान, आमचं आयुष्य 5-10 वर्षाचं आहे, पण आमची जी पुढची पिढी आहे ती बाद होऊ नये यासाठी आमचे हे प्रयत्न चालू आहेत. आणि काल सांगायला मला आनंद होतो आहे की काल गणपतींचं आगमन झालेलं आहे. आमचं घर भर अगदी रस्त्यावर आहे, पण अशा अवस्थेत सुद्धा काल आम्ही दारं खिडक्या उघडं ठेवून एकमेकांशी बोलता येण्या इतपत आवाजाची मर्यादा होती. धन्यवाद.
दादा, काय सांगाल, आज तुम्ही तरुण भारतच्या ऑफिसमध्ये आलेला आहे. तुमची एक मुवमेंट होती, तुम्ही ती मुवमेंट चालवली, बऱ्यापैकी तुम्हाला यश आहे, पोलीस प्रशासन तुमच्या मागं आहे आणि आज तुम्ही तरुण भारत दैनिकाच्या कार्यालयात आलात, नेमकं काय कारण आहे?
मी मदन देवी, कार्याध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक संघ, राजवाडा, सातारा. खरं म्हणजे मी सर्व प्रचार माध्यमं, समाज माध्यमं आहेत त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी आमचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवलेला आहे. मला असं म्हणायचं आहे की बऱ्याच केसेसमध्ये जनहिताकरता कोर्टानं स्वतःहून त्याचे दखल घेतलेली आहे. प्रत्येकाला PLI दाखल करायची गरज पडत नाही, तर कोर्टानंच आता इतका जो प्रक्षोभ चालला आहे त्याची दखल घ्यावी आणि योग्य ते त्यांनी मार्गदर्शन करावं आणि त्याप्रमाणे कायदा करावा. कारण आज हायकोर्टाच्या कायद्याचा प्रत्येकजण आपापल्या परीनं अर्थ लावतो आहे. त्याचा प्रत्यक्ष पोलीस खात्याचं अभिनंदन करावं, कारण त्यांनी त्यांना दिलेल्या मर्यादेत त्यांनी पालन करतायत किंवा इतरसुद्धा जे काही घटक आहेत ते करतायत, परंतु प्रत्येकाची उद्दिष्ट वेगवेगळी आहेत, त्यामुळं कोर्टानं दखल घ्यावी एवढंच माझं मागणं आहे.
काय काय सांगाल, साताऱ्यामध्ये गेल्या साधारण 9-10 तारखेपासून आगमनं सुरू आहेत आणि या आगमनाच्या पहिल्या काही दिवशी डॉल्बी आपल्याला वाजताना पाहिले, पण काल
प्रमाण एकदम नगण्य.
हा झालेलं आहे. काल एकंदरीत तुम्हाला डॉल्बी कुठेही वाजताना दिसली नाही, याचं श्रेय तुम्ही कोणाला देता?
हां, मी डॉक्टर हेमलता हिरवे, डॉक्टर कर्मवीर मार्तंडराव सूर्यवंशी चाचा फाउंडेशनची जिल्हाध्यक्ष, या जबाबदार नागरिक या नात्याने मी बोलते. आता ही जी चळवळ चालली आहे ज्येष्ठ नागरिक आणि इतर संस्था मिळून आणि चाफेकर ह्याचे सूत्रधार आहेत. तर ह्या चळवळीमुळे काय झालं, जनजागृती झालेली आहे आणि त्यामुळे लोकांना सगळ्यांनाच नको आहे हे, पण समोर कोणी येऊन बोलायचं तर ते ज्येष्ठ नागरिकांनी सुरुवात केलेली आहे. जे तरुण करू शकले नाहीत ते ज्येष्ठ नागरिकांनी केलेले आहेत. तर आमचं म्हणणं आहे की ही जे संस्कृती बिघडत चाललेली आहे, ओंगळवाणं जे स्वरूप उत्सवाला येत आहे ते बंद होऊन पूर्वीसारखंच मांगल्यमय सात्विक असं सोज्वळ असं रूप असावं आणि ह्याच्यासाठी म्हणजे मर्यादा न ठेवता पूर्णपणे बंदी ह्याच.
यासाठी प्रशासनाकडून नियम किंवा अटीशर्ती घालण्यापेक्षा लोकांमध्ये ती भावना निर्माण व्हायला पाहिजे की सण हा धार्मिक पद्धतीने साजरा व्हायला पाहिजे. काय सांगाल ते?
मी रत्नप्रभा अशोक चौगुले, चाचा फाउंडेशनतर्फे मी संचालक आहे, तिथं काम करते. हे गणपती उत्सव एक आता सुरू झालं नाही, हे राबवण्यात आले, तर हे खूप छान ह्या वर्षी वाटते मला. ह्या वर्षी शांतता वाटते आणि हे डॉल्बीचं बंद झालं नाही तर खूप छान.
ज्येष्ठ नागरिक संघटनांबरोबर काही सामाजिक संघटना, काही पर्यावरणवादी संघटना, पर्यावरणासाठी काम करणाऱ्या संघटनांनी सुद्धा यामध्ये लढ्यामध्ये उडी घेतलेली आहे. आपल्यासोबत काही संघटनेचे कार्यकर्ते, त्यांना सुद्धा विचारू. दादा, काय सांगाल, आज तरुण भारत कार्यालयात तुम्ही आलेला आहात. गेल्या जवळपास 15 दिवसापासून ही मोहीम सुरू आहे आणि मोठं यश मिळताना दिसते. एकंदरीत काय भावना आहेत?
आम्ही हरित ग्रुप साताराच्या वतीनं ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण आणि जल प्रदूषणावर काम करतो. हे जे प्रदूषण आहे हे मानवी जीवनाला किंवा सजीव जीवनाला घातकच आहे, पुढील पिढीसाठी घातक आहे. त्यामुळे मी प्रथमतः ज्येष्ठ नागरिक संघाचं अभिनंदन करतो, तरुण भारत या वृत्तमानपत्राचं अभिनंदन करतो, पोलीस प्रशासनाचं अभिनंदन करतो की त्यांनी हे जे फार मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होते की संस्कृतीच्या आपल्या धार्मिक उत्सवाच्या निमित्त किंवा महामानवाच्या जयंतीनिमित्त हे सगळं वाईटच आहे. हे ध्वनी प्रदूषण अतिशय धोकादायक आहे आणि त्याबद्दल जे आपण सर्वांनी जे पाऊल उचललेलं आहे त्याचं आम्ही पर्यावरणवादी Harit Satara group, Purneshwar morning walk group तुमचं आपलं सगळ्यांचं स्वागतच करतो.
तरुण भारतचं खरोखर मनापासून अभिनंदन, पोलीस प्रशासकांचं, प्रशासनाचं अभिनंदन, कारण त्यांनी खूप चांगल्या प्रकारे कंट्रोल केलेला आहे आणि आमचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवलेला आहे.
तरुण भारताने प्रखरपणे वर्तमानपत्रात सगळ्यांची प्रखर मतं व्यक्त केलेली आहेत. त्यामुळे बरीच जनजागृती झालेली आहे आणि त्याचा ध्वनी प्रदूषणाच्या बाबतीत होणारा प्रचार वाढत आहे आणि सगळ्यांचं सहकार्य मुळे पत्रकारितेमुळे वाढत आहे. त्यामुळे आम्ही अभिनंदन करण्यासाठी तरुण भारताच्या ऑफिसमध्ये जमा झालेलो आहोत.
भर पावसात मोर्चा काढला आणि साताऱ्याच्या पावसाचं गंमत अशी आहे की सातारच्या पावसामध्ये कोणी भाषण केलं, मोर्चा काढला तर खासदार निवडून येतो. तसं ह्यांच्या चळवळीचा खासदार निवडून येणार. सातारा शहरामध्ये यांच्या काय प्रबोधनामुळं, यांच्या सुरुवातीमुळं आम्ही तर काय लेखणीचं काम केलं त्याचा पगार मिळतो, बिनपगारी काम करणारी ही माणसं. तर बऱ्याच ठिकाणी सातारा शहरा जिल्ह्यामध्ये 17 ठिकाणी अशा प्रकारची निवेदनं दिली गेली. 17 ठिकाणी माणसांच्या असं होतं की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि सातारा जिल्ह्यामध्ये त्यांच्या त्यांच्या पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये सगळ्यात जास्त कारवाई करणारे आपण आहात. मगाशी टाळ्या त्यासाठी वाजल्या.
त्याच्यासाठीच लागल्या.
तुमच्यासाठी टाळ्या वाजायला पाहिजेत, कारण काय आहे,
म्हणजे तुमच्याविषयी बोलत होते हे साहेब, त्यावेळेस तुमचा फोन आलेला.
त्याच वेळेला फोन झाला.
हो नाही, काय आहे महत्वाचं काय आहे माहिती आहे का, आमचं काय रुटीन काम असतं, आम्ही काय जोपर्यंत तक्रार येत नाहीत आपल्याकडे तोपर्यंत आपण जाऊ द्या, सामाजिक हे आहे, आम्ही अडवाय गेलं की ते रस्त्यावर बसतात मंडळवाले, मग परत अडचणी येतात, त्यामुळे आम्ही सर्व म्हणजे जाऊ द्या म्हणून दुर्लक्ष करत असतो. पण तुम्ही यावर्षी जे काय म्हणजे पुढाकार घेऊन स्वतः तुम्ही जे म्हणजे चळवळ चालू केली ना, त्याचंच म्हणजे हे यश आहे. किमान आत्ता किमान आपण कुठल्या म्हणजे डॉल्बी विरोधात वगैरे कारवाई करू शकत नाही, पण आपल्याकडे अधिकार आहेत आवाजाच्या मर्यादेबाबतचे. आपण डॉल्बी वाजवू नका किंवा स्पीकर वाजवू नका असं कुणाला सांगू शकत नाही. आपल्याला अधिकार आहेत फक्त लिमिटचं पालन करा हे सांगण्याचा अधिकार आहे. लिमिटचं पालन करा सांगण्याचा अधिकार असताना काही लिमिट जरा जास्त असलं तरी आपण दुर्लक्ष करत होतो, सामाजिक धार्मिक सगळं हे आहेत म्हणून. पण त्याचा ज्यावेळी लोकांना त्रास व्हायला लागला त्यामुळे तुमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिक संघटना पुढे आल्या, त्यांनी चळवळ उभी केली, मोर्चे काढले भर पावसामध्ये, वरिष्ठांच्याकडून त्या पद्धतीनं मग सूचना झाल्या, तातडीनं कारवाया करा, हायगाई करू नका.
ज्येष्ठ नागरिकांनी घेतलेली ही भूमिका आणि या भूमिकेचं साताऱ्यासह जिल्ह्यासह राज्यभरात कौतुक होत आहे. जे काम चांगल्या लोकांना किंवा बलशाली लोकांना जमलं नाही ते काम आज ज्येष्ठ नागरिक संघटनेने किंवा ज्येष्ठ नागरिकांनी करून दाखवलं. एकंदरीत आपली संस्कृती, आपले उत्सव हे साजरे करताना कुठेतरी त्याला विभत्सपणा येऊ नये की लोकांना त्रास होऊ नये या अनुषंगाने हे सगळे उत्सव साजरे केले जावे. उत्सवाला धार्मिक भावना असावी, विभत्सपणा नसावा, वाद्य असावे, डीजे नसावा, अशा प्रकारची यांची जी भूमिका आहे या भूमिकेचे राज्यातून सर्व स्तरातून त्याचं कौतुक होत आहे. तरुण भारतसाठी मी तबरेज बागवान, सातारा.